अगं, क्या बोलतीये? अगं हे पाय ना काय म्हणते तर.
हिचे वायर निश्चिले काय गुणू?
वायर निश्चल नाही, हिचा अख्खा डीपी जळेल भाऊ.
हे यू टरकाल धडका घेते नाही.
अय म्हातारे, अगं भजन पूजन करून माझं नाव घ्या.
आ? तुमचं नाव घ्यायचं का?
हो.
मी माझ्या म्हाताऱ्याचं नाव घेते.
म्हणजे तुझं लग्न व्हायले का?
लग्न काय मग मला या गावात काय मक्कार फुल टपकाय.
आई, खरंच लग्न व्हायले?
हा. आणि मग लग्न म्हणजे माझा नवरा असतो.
लग्न म्हणजे काय असतं ग? नवरा म्हणजे काय ग?
माझे मिस्टर.
मिस्टर म्हणजे कोण ग?
मिस्टर म्हणजे माझा हजबंड.
हजबंड म्हणजे कोण ग?
माझा दगड्या.
<laughs> आई, तुला धगड्या बी आहे?
हम्म. मग का बिगर दगड्याची मी?
आयो, कोणचे ग आमचे काका?
यो काय वाचला मग दगड्या.
त्यांचं नाव काय ग? हे म्हणजे हे आमचे काका आहे?
हे तुमचे काका.
आणि हे तुला कधी झाले ग?
हे झालं भाद्रपदच्या महिन्यात.
ए पागल, अगं लग्न कधी झालं म्हणलं?
आता झालं बाई, संध्याकाळी जेवता जेवता व. या बया संजू पण बाई.
का काय?
हम्म.
हे तू तिकडची पठळगावची, हे संजू भाऊ भालगावचे, तुमचं नेमकं जमलं कसं?
हम्म. हा. अगं आमचा कॉन्टॅक्ट असा झाला बाई, इळभर पाहिलं तिळभर डोक्यात नाही बसलं.
कसा ग? मग?
आणि ते टकले म्हणत होते की तू मग.
<laughs> ते सोप्यावर बसेल आल्यापासून डोकं लावणार रे. ते पाय माग पाहू राहिले ते.
हा त्या. हा त्यानं लय घर घातलं बाई मग.
कस काय ग?
नवरदेव घरचा चेले नात्यातलं लय गोत्यातलं.
हा.
आणि जुनी बॅटरी दिली बाई मावली करून.
म्हणजे बिलकुल चालत नाही?
हे बिघडेल कॅलेंडर आहे बाई, पुरं हे बंद पडेल हे.
हाव का?
हा.
का काय?
हो.
तुपल्या लग्नात लई कैर झालत म्हणे.
अगं माया लग्नात तासा तयार झाला बाई.
कसा ग?
इगुन तिगुन मंडपवाला भेटा ना बाया.
हा.
मंडपवाला भेटलात भेटला दोन चार वेळ माझ्या अंगावर पडले.
हा.
पडले तर पडले, मग संजूराव बोलता ते.
लग्नात का?
लग्नामध्ये वडीत ताडीत त्याला मंडपा लोक आणलं बाई.
हा.
तेवढ्यात त्याला आली बाई संडास.
माय ग, मग?
इकून तिकून उभा केला बाई, आंतरपाठ धरला त्यानं, आंतरपाठातून चिमटे घ्यावं तुम्हाला.
बाई, मी तरी तर म्हणलं त्या अंतरपाटाला भोगशेकच काय पडेल.
त्याला तेच कारण आहे बाय का कसं हागू राहिलं, हसू राहिलं पण बाय.
हे. अगं ते हसू नाही राहिलं.
हा.
अगं ते लाजू राहिलं ग, लाजू राहिलं.
लाजून नाही राहिलं ग, ते आत्ताच एक मूड मध्ये आलं.
हे मूड मध्ये येत ते.
हे चांगला मन का बोलतान का देत.
हाव का? का गाई, ती तुला बोलत कोण नाही ग?
हम्म. काय? बोलत गेलात कशात का बे, आमचा अजून सत्यनारायण नाही झाला बाई.
ए अगं एखादा चिकलठाणचा बामण लावायचा, सत्यनारायण वाचून घ्यायचा.
या झालट्या फाट्यावर लगे बाप्पा लय बाई.
मग सत्यनारायण वाचिला का नाही?
वाचलाच नाही ते बाय, कुणी इकडे पाहता आता असं माझ्याकडे पाहायचं पुढं, तिकडं काय कुणी इकडे पुराले साऊंडकडं.
का गाई?
हा.
म्हणजे तू यांची खाय प्यायची सोय लावून दे बरं.
खाय प्यायची सोय बाई, माग लय बिमार होता बाई.
हा अगं, तू म्हणी होती लय बिमार आहे म्हणे.
अगं मा संजू असा बिमार होता.
कसा ग?
शेजारनी पाजारनी म्हणे चांगल्या दवाखान्यात न्या, चांगल्या दवाखान्यात न्या.
मग?
अगं डायरेक्ट गाडी केली लगेच संभाजीनगरला.
मग?
सगळा तो मोठा दवाखाना.
कोणचा काय?
हिटगेलवार.
ए, हिटगेलवार. अगं त्याला हिटगेलवार नाही म्हणत.
मग?
त्याला हेगडेवार म्हणतात.
आता मला तरी काय समजत बाया, म्हाताऱ्या म्हणे इटगेलवारचं गुण येऊ राहिलं.
मग?
त्या दवाखान्यात घेऊन गेली बाई.
गेली.
डॉक्टर म्हणे यायला दवाखान्याचं काही नाही.
हा.
घरी न्या आणि चांगला खाऊ पिऊ घाला.
मग?
घरी आल्या आल्या पाटावर 4 किलो मिरच्या ठेसल्या.
ठेसल्या.
आणि माझ्या संजूला पाजल्या.
पाजल्या. मग?
तेव्हापासून असा कोटा मोकळा झाला.
हा.
पाय कसा कवळा असतो तो मारा.
चांगलंय बाई.
हम्म.
अगं त्यांना काही रेंज येत नाही.
हम्म.
तू त्यांना जवळ जाऊनच बोल एकदा.
अगं, त्याचा ना आमचा लय विचार आहे बाई.
हा लय विचार आहे. काय याचा विचार आहे?
पहिल्यापासून विचार आहे त्याचा ना आमचा आहे ना.
हा कसा विचार आहे का नेमकं?
अगं ते जन्माय जर कधी भांडण झालं त्याला शेगडीवर बसू दे ना, मग काटका दाबी दे.
झालं, आणि मग काय होतं ग?
ते असं तडकन कुदी आणतो.
हो का?
हम्म.
अगं त्यांची खाय प्यायची सोय लावून दे.
वरल्या माडक्यात लाडू आहे वा.
कशाची आहे ग?
तिकडं नका पाहू, माझ्याकडे पा.
अगं ते तिच्याकडे पाहू राहिले, समोरची जरा बरी दिसते ना.
तिच्याकडे काय पोर आले कोकत. हा अहो हाडा या ना काय फाटका उठेल बाया. हा वरल्या माडक्यात लाडू आहे थाय मिठाचे.
काय आहे ग? मरण ना ते.
दोन्ही कोण दोन दाडा धरण आबाद पलंगावर पडा.
तेल टाका एकदा इथं आलं ते.
हम्म. आणि खाल्ल्या माडक्यात केळ आहे ना, बिल बिल हजार खाऊन घ्या.
आणि चांगलं खाल्ल्यावर काय होतं ग?
चांगलं गिळत नाही बाई, सडेल पडेल गुटकून गिळून घेत.
बरं आहे मग.
हम्म.
अगं त्यांना घी पुसून घे.
हा पुसून घ्यायला एवढी घाण केली का त्यांना.
अगं विचार घे म्हणलं.
कवाल मी काय म्हणून राहिले तुम्हाला?
बोल ना.
अंगे असं
जाय ग, त्यांना रेंज येत नाही, जाय तू जवळ जाऊन कॉलच कर डायरेक्ट.
मी येड्यांना करू, तुम्ही लय उठला सुटला क्रिकेट क्रिकेट काय वा क्रिकेटला. हा इकडं तिकडं हिंडत राहत, इकडं हिंडत.
अरे डंगरे काय करू राहिली ग?
हा कोणला झाला आणि मानानं काय होऊ राहिलं?
हम्म. हिला काय वस्ती येतं का तुम्हाला?
हा हा कोणती मेवणी? तुम्ही गुपचूप वाचता का गुपचूप?
ए आई, हे पापा आज काय म्हणून राहिले का? मी तुमली पोरगी ती म्हणते मेवणी आहे.
हा ते तसंच येड्याने करतं येडला.
का काय?
हा
चाल मग आता.
हा आता पाहिलं का बाई मला?
हा काय केलं का ते ना?
कुठं काय केलं बाया?
हा मी काय पाहिलं नाही काय?
हाव ना, हाव ना बाई, हाव ना.
मला काय कळत नाही काय? मी काय लहान शिके काय? मी काय बालवाडीत जाते काय? मी काय खिचडी खाते काय?
अगं तू अगं तू गण हिना पाहिलंच कोण बाई मला.
खरं सांग लवकर काय केलं तर. इकडून पप्पी घेतली ना, इकडून बी घे म्हणा.
हम्म. इखून घे म्हणा, चांगलं जमलं तुला. चला पुरी हो, उशीर झाला बाई.
काय ग?
मी मा म्हाताऱ्याचं नाव घेते. अगं कामाच्या गडबडीनं कुठं नावाचं ध्यान राहिलं बाई.
हा घे बरं. हा बा तुला कुकू लावलं नाही आहे ना ग?
जी पंच पाळा इकडं माय संजूच्या नावानं इथे बाई दोन तीन बोट.
कशा धर.
हाव ना बया, घेऊ का नाव?
हा घे.
चांगलं नाव घेते बया.
अगं बस, तू कोणाला सारी लाल होशील.
झाड घुंगराचं, फुल उंबराचं, कडी ताकाची, वडी लाखाची, लेक कोणाची मायबापाची, सून कोणाची सासू सासऱ्याची. नाव कोण घेते? गौरा.
गौरा.
नवरा करीन तोच खरा. सात आठ झाल्यावर ऑपरेशन करा.
ए, सात आठ झाल्यावर ऑपरेशन करा. होऊ द्या चांगले 10-12 डझन, भरू दे त्यांचा वाडा. हा, वाडग्यात भरायची का ती लेकरं?
कुठं चालली?
काय झालं?
गवळण म्हण, गवळण.
गवळण म्हणायची?
हा.
बर बर, लगेच म्हण.
लगेच ताबडतोब गवळण म्हणा. म्हातारी.
हा.
तू शानी सुरती म्हातारी.
हो देवा.
तुला गवळण येत असेल ना?
येते ना.
चल, एक छानशी देवाची गवळण म्हणा.
बर, काय हरकत नाही.
स्वर लाव, स्वर लाव.
ए, अंग, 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 अंग.
असा कसा स्वर आहे तुझा?
हा, सुराचा बाबी आहे, सुर.
अरे, तुझ्यापेक्षा कुतडे बरी बरी उळती का काय?
हा, हा, हा. तेल टाकावं.
चाल, गवळण म्हण.
आला त्या सांडीनं आणल्या माशा धरून, दिले बाई नवऱ्याला करून, नवरा गेला मरून, आता काय करता रडून, बाई घेते दुसरा करून.
साधनी.
खाली हाना, खाली हाना, जागा बदलून मार.
अरे, मला वाटलं तू शानी सुरती म्हातारी, तुला गवळण येत असेल, गवळण आहे देवाची.
मला वाटलं गवळणच आहे.
अरे, देवाची गवळण नाही.
मग?
अरे, तुम्हाला मी भजन पूजन करून माझं नाव घ्यायचं सांगितलं. हे सोडून तू काय लावलंय माशाचं का काय?
जाऊ द्या देवा, जाऊ द्या, मला वाटलं गवळणच आहे म्हणून. चांगली म्हणते बाया.
ही छान गवळण म्हणा, हे चालणार नाही.
बर बर बर, लगेच म्हण. काला का? चांगली म्हणून राहिले ना.
चांगली म्हण, चांगली. मी असं ऐकलं तू संप्रदायामध्ये म्हणे.
हा ना.
मग अशी संप्रदायामध्ये घुसून गवळण म्हणावं. असं वेडं वाकडं बोलू नाही.
बर बर.
भगवंताने आपल्याला तोंड कशाला दिलं?
डबरोटी तोच का?
बरोटी तोच खायला. अरे, भगवंताचं नामस्मरण करावं.
बर बर बर.
चल, गवळण म्हणा लवकर.
हरी जय जय राम. येऊ का, येऊ का, येऊ का?
तुला हा.
ते डायरेक्ट लेंडी पातळ.
बोलव ना, जा बोलव.
उठा हो तुम्ही. तुम्ही उठा जरा. तुम्ही इथं थांबा. अशी उभा राहा ना. आता या मग समजू. निबर येते चांगलं, निबर आहे.